अगदी बजेटमध्ये, अगदी बजेटमध्ये तुमच्यासाठी ही प्रॉपर्टी आणलेली. आता ही प्रॉपर्टी कुठली आहे? फ्लॅट असणार का रो हाऊस असणार, सातबारा असणार का नसणार सातबारा, हे सगळे माहिती, एक एक पार्किंग पण असणार का नाही, एक एक डिटेल तुम्हाला मी इथं देणार. कॉर्पोरेशनची हद असणार का ग्रामपंचायतची हद्दीमध्ये असणार ही प्रॉपर्टी. तर बघा, एक रिक्वेस्ट करणार आहे की बघा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आहे, माहिती तुम्हाला घ्यायला लागणार आहे. बघा हा जो व्हिडिओ असणार आहे तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आहे, कारण की जे टायटल दिलेले त्याच्यापेक्षा भारी, हा टायटल मध्ये जे आहे त्याच्यापेक्षा भारी ही प्रॉपर्टी. आता हा फ्लॅट असू शकतो, रो हाऊस असू शकतो, काहीतरी माहिती असणार आहे, पण मी तीच माहिती द्यायला इथं आलेला आहे आणि तिथंच चाललेलं आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघायचं. मित्रांनो, लोकेशन खूप जबरदस्त होणार आहे आणि माहिती पण चांगली तुम्हाला मी देणार आहे. तुम्हाला एक काम करायला लागणार, व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार. ज्या पण लोकांना ओनरचा नंबर, मालकाचा नंबर पाहिजे असेल, साडेबारा हजारापेक्षा प्रॉप साइन अप ही वेबसाईट तुम्हाला मालकांचे नंबर देतील. तुम्हाला रेंटवर पाहिजे घर किंवा फ्लॅट रेंटवर पाहिजे किंवा खरेदी करायचे असले तर तुम्ही काय करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रॉप साइन अप म्हणून ती एक वेबसाईट आहे, त्याचा लिंक दिलेले, तिकडे जाऊन ईमेल I डीने तुम्हाला रजिस्टर करायला लागणार आहे आणि डायरेक्टली मालकांना तुम्हाला संपर्क करायला लागणार आहे. आणि हे लक्षामध्ये ठेवा, ती जी साईट आहे फ्री नाहीये, चार्जेस असतात. कारण की बरेचसे मला कॉल येतात की साहेब त्याला पैसे लागतात. हो हो पैसे लागतात बघा, पण पैसे कुठं लागत नाही की माझा आणि पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचा तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघणार त्यावेळेस तुम्हाला पैसे लागत नाही. मालकांचे पण नंबर भेटतात किंवा जी काही प्रॉपर्टी असेल त्याच्याबद्दल पण आपण सांगतो. ओके, तर व्हिडिओ बघायचंय तुम्हाला संपूर्ण, आजच्या या प्रॉपर्टीची माहिती तुम्हाला घ्यायची आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो आणि मंडळी, मी कासिम शेख आज जी काय माहिती तुम्हाला देणार ना जबरदस्त असणार आहे. फक्त एक पुन्हा एकदा सांगतो, आता म्हणणार की हा बाबा किती वेळा रिक्वेस्ट करत राहतो, एवढी रिक्वेस्ट करून सुद्धा काही लोक असे आहेत की नंबर हुडकणार आणि फोन करणार, कॉल करणार. तर ताई दादा थोडस मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करणार आहे की थांबा जरा आणि हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघायचं, कारण की मी इथं एक घराबद्दल किंवा एक फ्लॅट बद्दल किंवा एक इंडिपेंडेंट बद्दल, म्हणजे इंडिपेंडेंट रो हाऊस हो, त्याच्याबद्दल माहिती नाही देणार. मी चार पाच प्रॉपर्टी बद्दल माहिती देणार. आता तुम्ही ऐकायला तयार असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी असणार आहे. व्हिडिओ सोडून चालणार का? माहिती न घेतल्याने काय होणार ते तुम्ही बघून घ्या. पण आता मी जे बोलणार तर पहिला तुम्ही बघा, एक अजून एक रिक्वेस्ट करतो की एवढे पाच पाच सहा सहा लाख व्ह्यूज जातात आपल्या व्हिडिओंना प्रत्येक, पण सबस्क्राईब करत नाही कोणी, तर तसं करू नका. चॅनलला तुम्ही सबस्क्राईबचं बटन, अहो पैसे लागत नाही त्याला, पैसे लागत नाही सबस्क्राईबचं बटन दाबायला. तुम्ही सबस्क्राईबचं बटन दाबा, बेल नोटिफिकेशन दाबा आणि घरी बसल्या बसल्या आपल्या मोबाईलवरती माहिती मिळवा. आता बरेचसे असे काही लोक आहे, बरेचसे बोलू शकत नाही आपण, काही असे लोक आहे कमेंट करतात मला कमेंट बॉक्समध्ये की साहेब तुम्ही घर दाखवत नाही, बरोबर ना, घर दाखवत नाही आणि त्याच्याबद्दल नुसतं बोलत बसतात. तर त्या लोकांना मी सांगतो की बाबांनो, माझा नंबर इथं दिलेला आहे, मी तुम्हाला सांगतो number nine zero two eight seven five zero four double nine. पहिला व्हिडिओ बघायचं आणि कुठल्या प्रॉपर्टी बद्दल म्हणतो त्या प्रॉपर्टीचा मला मेसेज करायचं, तर मी त्या प्रॉपर्टीचा फोटो डिटेल सगळं काही देऊन टाकणार तुम्हाला बसल्या बसल्या. आणि व्हिजिट करायचं असेल तर यायचं तुम्ही, ओके. आणि एक अजून एक बोलणार आहे की तुमचा बजेट असल्याशिवाय तुम्ही येऊ नका, कारण की तुम्हाला माहिती हल्ली पाठीमागं आपण बारा लाखाचा वीस लाखाचा तो व्हिडिओ टाकला होता. आता मला जेवढे मला मेसेज येणार त्या लोकांबरोबर मला बोलायला टाइम नसतो, ओके. आणि मी तुम्हाला सांगतो की जो बारा लाखाचं घर असणार आहे त्याची पण जागा तशीच असणार आहे, ओके, एरिया पण तसा असणार असणार तो कॉर्पोरेशन मध्ये, पण असणार तो झोपडपट्टीच्या भागामध्ये, हे लक्षामध्ये ठेवा. आणि तुमचा बजेट जे साठ सत्तर ऐंशी एक करोड असणार तर ती प्रॉपर्टी तुम्ही विचार करा की त्याचे कागदपत्र पण एकदम क्लिअर असणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्या पण बँकेचा लोन होऊ शकतो अशा प्रॉपर्ट्या, बरोबर ना. आता मी तुमच्या बरोबर शेअर करतो, मी माझ्याकडे एक अशी प्रॉपर्टी आलेली आहे की त्याच्या सात बारा एकदम क्लिअर आहे, पंचेचाळीस लाख बोलतात, एक गुंठा जागा आहे, आर झोन मध्ये ती जागा आलेली आहे आणि सेपरेट सात बारा असं ओनर बोललेलं आहे आपल्याला, मी बोलत नाही. तिकडे गेल्यानंतर आपल्याला तर सात बारा त्या जागेचे पेपर, पण जागेचे पेपर जागा नाही विकायची, ती डायरेक्टली बांधलेली प्रॉपर्टी आहे.
आता खाली जे आहे तर वन बी एच के आहे आणि पार्किंग त्यांनी ग्राउंड फ्लोअरला दिलेली आहे. तर पाण्याची काय सोय आहे, तर पाणी पण बोरवेलचं आहे, ते तुम्हाला टेन्शन घ्यायची जरूरत नाही. बोरवेलचं पाणी आहे. डायरेक्टली जे आहे वरती एक वन बी एच के काढलेले, म्हणजे टू बी एच के काढले. दोन टॉयलेट बाथरूम आहे, दोन हॉल आहे, दोन बेडरूम आहे आणि गॅलरी त्यांनी वरती दिलेली वरच्या ह्याला, आणि टेरेस वरती मोकळं आहे तसं. आणि त्याचे पंचेचाळीस लाख बोलतात आणि ती बॉटम प्राइस आहे, हे लक्षामध्ये ठेवा. आता तुम्हाला प्रश्न पडला असाल की हा इंडिपेंडंट हाऊस रो हाऊस सारखं घर कुठं आहे, तर पुणे सोलापूर रोड तुम्हाला माहित असेल, बरोबर ना? किंवा नाही माहित असेल तर गुगलमध्ये पुणे सोलापूर रोड ओके उरळी कंचन सर्च करा आणि उरळी कांचन मध्येच आहे. आता तुम्ही बोलणार संपूर्ण आम्हाला लोकेशन द्या, तर ते होणार नाही. का नाही होणार की त्याचे दोन टक्के कमिशन आपण लावलेले आहे, तुम्हाला दोन टक्के कमिशन तुम्हाला द्यायला लागणार. हा मानतो मी, आपला चॅनल जो आहे नो एजंट नो ब्रोकरेज असा चॅनल आहे, पण किती दिवस करायचा आता तुम्ही विचार करा. आता तुम्ही पंचेचाळीस लाखाला घेणार तर एक दोन वर्षामध्ये ती प्रॉपर्टी तुम्ही पंचेचाळीस लाखालाच विकणार का? मला लिहून द्या. नाही ना, तुम्ही साठ लाख सत्तर लाखाला पण विकणार, विकणार का नाही? मित्रांनो काय होतं माहिती का, जो पार्ट आपल्याला फ्री भेटतो त्याची किंमत नसती, एवढं मला कळालेलं आहे. मला कळालं काय, पहिल्यापासूनच कळालेलं मला. आणि ही जी प्रॉपर्टी आहे ही चांगल्या लोकेशनमध्ये सेपरेट सातबारा सेपरेट खरेदी खत आहे. बरं, मी पर्टिक्युलर टायटलचा व्हिडिओ बनवत नाही, हे लक्षामध्ये ठेवावे. दुसरी जी प्रॉपर्टी बद्दल मी सांगणार आहे तर ती फक्त बांधून एक वर्ष झालेली आहे, एकच वर्ष झालेली आहे. आता त्याचा व्हिडिओ आला होता ओनरकडून आणि तो व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेले आहे आणि बरेचसे मला कॉल येऊन गेले की साहेब अशीच प्रॉपर्टी आम्हाला पाहिजे पण कमी रेटमध्ये पाहिजे. तर मी त्या लोकांना सांगू इच्छितो की आज पंधराशे सोळाशे रुपयेचा रेट आहे बांधकामाचा. जे पण बांधकामाचे रेट असतात त्यानुसारच प्लस करूनच त्या प्रॉपर्टीचा रेट ठरवला जातो. आणि जे काय असतो आजूबाजू म्हणजे आजूबाजू जे प्लॉट विकतात, प्लॉटचा जो रेट असतो त्या प्लॉटवरच हे बांधकामाचे रेट हे करूनच ते रेट ठरवले जातात. तर तसंच ह्या प्रॉपर्टीचा रेट ओनरने साठ लाख केलेले आहे. पण थांबा, इथं काय आहे साठ लाखामध्ये भेटणार आपल्याला की खाली वन बी एच के आहे, फोर व्हीलरची पार्किंग, बाजूला ओनरने स्वतः बोरवेल केलेली केलेली आहे. कॉर्पोरेशनच्या सध्याला पाणी नाही, ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये ही प्रॉपर्टी आहे. ओनर बोलले की लवकरच कॉर्पोरेशन पण तिकडं येणार आहे, तर कॉर्पोरेशनचं पाणी पण भेटू शकतो, ते नंतरचा पार्ट आहे. पण ह्याच्यामध्ये अजून एक दिलेलं आहे, स्टेरेजवरती जाणार आपण, वरती चढणार तर to be H K flat सारखा मस्तपैकी बनवलेलं आहे. दोन बेडरूम आहे, दोन बेडरूम आहे. आणि बघायला गेलं तर एक वेस्टर्न टॉयलेट, एक इंडियन टॉयलेट, एक बाल्कनी आहे, गॅलरी. ओके, बरं ह्या वास्तूचा स्क्वेअर फीट नाही बोललो मी. बघा, एक गुंठा जागा आहे आणि टोटल अठराशे स्क्वेअर फीटचा बिल्टअप त्यांनी केलेले आहे. ओके, कार्पेट एरिया तुम्ही येऊन पेपरावरती चेक करावे की ते कार्पेट एरिया काय असणार आहे. बिल्टअप एरिया मी सरळ सांगतो, आणि जे पंचेचाळीसचा आहे त्याचा दीड हजार कार्पेट एरिया आहे. ओके, याचा अठराशे कार्पेट एरिया. मला फोन करा तुम्ही nine zero two eight seven five zero four double nine व्हॉट्सअपचा number आहे. मेसेज करा की साठ लाख वाला थ्री बी एच के. पण ह्याचे पेपर जे असणार आहे तर अकरा लोकांमध्ये सात बारा असणार आहे, गुंठेवारीमध्ये ह्याचा सौदा होणार आहे. तर ज्यांना पण मरकळला, हो हो मरकळ एरिया आहे, आळंदी मरकळ या परिसरामध्ये हे इंडिपेंडेंट रो हाऊस दिलेले आहे. तुम्ही थेट मला संपर्क करू शकतात. बरं, आता आम्ही जिथं चाललेलं आहे तिथला व्हिडिओ येणार आहे लवकरच, ते पण तुम्ही जाऊन बघू शकतात. ते आता वास्तू काय असणार आहे, त्याची माहिती काय असणार आहे, तर त्या व्हिडिओमध्ये, हो त्या व्हिडिओमध्ये सगळी डिटेल भेटणार आहे. आता अजून एक तुम्हाला सांगतो मी की ज्यांना पण एकवीस लाखामध्ये दहा गुंठ्याचे प्लॉट पाहिजे असेल आणि एकर पाहिजे असेल पंचावन्न लाखापर्यंत, तर त्यांच्यासाठी पण ऑफर चालू झालेली आहे. पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला या भागामध्ये जबरदस्त चांगला आणि टेबल टॉप जमीन आहे. हिल टॉप नाही बोलतोय मी तुम्हाला, टेबल टॉप जमीन देणार आहे आणि शेती बोलूनच देणार आहे ती जमीन. तर एकवीस लाखामध्ये दहा गुंठे थेट, सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत आणि हे कॅशमध्ये सौदा असणार आहे. तर ज्यांना पण हे केडगाव चौफुला डायरेक्टली एकवीस लाखामध्ये दहा गुंठे ही जमीन पाहिजे असेल तर त्यांनी मला मेसेज करावे. नंबर आहे nine zero two eight seven five zero. आणि ज्यांना एकर पाहिजे, ज्यांना एकर पाहिजे तर त्या लोकांसाठी सुद्धा अवेलेबल आहे. ओके, मित्रांनो आणि मंडळी, या दोन ते तीन प्रॉपर्टी बद्दल या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. काही शंका असली, पुन्हा एकदा मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे. नंबर पण तुम्ही घेऊ शकता, nine zero two eight seven five zero four double nine. हा अजून एक मेसेज देतो की तुम्हाला ही एकवीस लाखाची जमीन बघायला यायचं असेल कुठं, पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुल्यामधली, तर तुम्हाला तीन हजार रुपये तुम्हाला गाडी भाड्याचं जे काही चार्जेस असतात ते द्यायला लागणार. आणि ज्यांच्याकडे कार असणार आहे, फोर व्हीलर वाहन असणार आहे, त्यांनी आमच्या आमच्या ऑफिसला यायचं, एक माणसाला पिकअप करा, तो माणूस तुम्हाला घेऊन सगळी काही माहिती डिटेल तुम्हाला त्या जागेबद्दल देणार आहे. ओके. आणि अजून एक सांगतो की जे लोक विचार करत असाल ना की पुण्याच्या जवळ एकर खूप स्वस्त आहे दोन तीन लाख, तर त्यांनी नाही यायला पाहिजे मला असं वाटतं. कारण कारण की ते पहिला पण तेच विचार करत होते, आता पण ते विचार करतात आणि पुढे पण तेच विचार करणार की एक दीड दोन लाखामध्ये एकर भेटते पुण्याच्या जवळ. ओके, जे काही सांगतो ते रिअल रिअल सांगतो. आणि यायचं तुम्हाला जे पसंत पडलं, जो काही शेतकरी असणार आहे त्याचा आधार कार्ड बघायचं आणि त्याचा सातबाऱ्यामध्ये नाव बघायचं, तेव्हाच तुम्हाला ती जमीन खरेदी करायची आहे. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईबचा बटन दाबला नसाल तर प्लीज सबस्क्राईबचा बटन दाबून घ्या. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.